नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा थंबनेल बघून तुम्हाला थोडंफार आयडिया आलीच असेल की मी आज कोणत्या विषयावर बोलणार आहे. तर आजपासून आपण चालू करणार आहोत शिवण क्लास. म्हणजे सगळ्या बेसिक गोष्टी, म्हणजे घरात बसून तुम्ही एकही रुपया न खर्च करता तुम्ही फ्रीमध्ये हा शिवण क्लास करायचा आहे. तर ह्यासाठी आपल्याला काहीही लागणार नाहीये. अगदी तुम्ही तुमची सगळी घरातली कामं करून हा शिवण क्लास करू शकता. तर माझ्या चॅनलवरती तर मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण म्हणलं आपल्या ज्या ताई नवीन जॉईन झालेले असतात किंवा आपले जे पहिले पण जे आपले मैत्रिणी आहेत त्यांना पण नव्याने आणि खूप म्हणजे खूप खोलवर जाऊन बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील, यासाठी मी हा शिवण क्लास चालू करणार आहे. तर आज आहे आपला शिवण क्लासचा पहिला दिवस. तर आज आपण थोडक्यात बोलणार आहे, माहिती देणार आहे मी याबद्दल. तर तुम्हाला कुठल्याही कोर्स म्हणजे बाहेरचा घ्यायची गरज वाटणार नाही आणि हा जर कोर्स तुम्ही कराल, हा जर क्लास तुम्ही कराल तर परफेक्ट तुम्ही होणार, कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही आणि अगदी तुम्ही छानपैकी ड्रेस ब्लाऊज अगदी परफेक्ट शिवू शकणार आणि बाहेरचे पण तुम्ही कामं घेऊ शकणार, एवढी मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर मैत्रिणींनो, या क्लासमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप म्हणजे बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या गोष्टी मी शिकवणार आहे. म्हणजे अगदी बारीक सारीक, म्हणजे जसं की प्रत्येक चेस्टला मुंडा किती घ्यायचं, शोल्डर किती घ्यायचं, टीप कशी मारायची, गळ्या गळे कशा पद्धतीनं तयार करायचे आणि हुक कसे लावायचे, बटन्स कसे लावायचे, अगदी सगळ्या टिपासुद्धा सरळ येण्यासाठी काय करायचं, फिनिशिंगसाठी काय करायचं, फिटिंगसाठी काय करायचं, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझा जो काही अठरा एकोणीस वर्षाचा शिलाईचा ज्या कामामधला अनुभव आहे तो मी सगळा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे मी जवळजवळ दहा वर्ष झाले क्लासेस घेते आणि अठरा वर्ष जात झालं मी शिवणकाम करते. तर ज्यावेळेस माझ्याकडे स्टुडंट येतात त्यावेळेस त्यांना बरेच प्रॉब्लेम येतात. बऱ्याच जणींना अगदी असं होतं की बऱ्याच गोष्टी त्यांना म्हणजे असं भीती असं होतं की क्लासेसमध्ये की शिवण क्लास तर करायची इच्छा असती, पण त्यांनी कुठून तरी त्यांना अशी भीती निर्माण झालेली असती की कुणीतरी सांगितलेलं असतं की शिवणकाम खूप अवघड आहे, खूप किचकट आहे आणि ते सगळ्यांना जमत नाही आणि त्याला ब्लाऊजमध्ये फिटिंग खूप परफेक्ट लागतं, नाहीतर कस्टमरची कटकट असती. अशा बऱ्याच गोष्टी अशा पसरवल्या जातात. पण खरं सांगू, शिवणकाम अजिबात अवघड नाही, खूप सोपं आहे. ते जर आपण मन लावून केलं आणि व्यवस्थित केलं आणि आवडीनं जर केलं ना, खरंच तुम्ही परफेक्ट होणार, ही मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. कारण पूर्वी कसं होतं, तीस वर्षापूर्वीचा जर पंचवीस वर्षापूर्वीचा जर काळ बघितला ना, त्यावेळेस पंचमांश, षष्टमांश, चतुर्थांश ह्या अशा गोष्टी होत्या. त्यामुळे काय व्हायचं की कन्फ्युजन व्हायचं आणि कसं बाबा काय टाकायची मापं हे अवघड व्हायचं आणि त्यामुळे गोंधळ व्हायचा बरेच जणांचा आणि बऱ्यापैकी बरेच जण ते किचकट वाटून सोडून द्यायचं. पण आता तसं नाही. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप क्लासेस असतात, खूप सोप्या पद्धतीने सांग सांगितलं जातं. अवघड असं अजिबात आता काही राहिलेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही नक्की शिवण शिवण क्लास करू शकता आणि तुम्ही स्वतःच्या पायावर नक्की उभा राहू शकता आणि स्वावलंबी बनू शकता. आणि हे असं काम आहे ना, तुम्ही घरात बसून सुद्धा तुम्ही चालू करू शकता. आता बघू शकता जिथे मी व्हिडिओ शूट करते हे माझ्या घरातच आहे. छोटंसंच मी बुटीक तयार केलेलं आहे माझ्याच घरामध्ये. असं काही तुम्हाला बाहेर जाऊन गाळा घेऊन किंवा एखादं मोठं दुकान घेऊनच चालू करायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही घरातली सर्व कामे करून, मुलाबाळांचं करून सुद्धा तुम्ही हे काम करू शकता. त्यामुळे ह्याला काही असं फार तुम्हाला वेळ द्यायला लागेल, फार तुम्हाला हे करायला लागेल असं काही नाही. त्यामुळं आजपासून आपण ह्या क्लासला आपण सुरुवात करणार आहोत आणि सगळ्या गोष्टी मी खूप डीपली जाऊन सांगणार आहे तुम्हाला. म्हणजे अगदी ज्यांना काहीही म्हणजे अगदी येत नाही, म्हणजे टीप सुद्धा मारता येत नाही, मशीन सुद्धा चालवता येत नाही, त्यांना सुद्धा मी अगदी खूप सोप्या पद्धतीने खूप सविस्तररित्या मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. फार मी तळमळीने आणि प्रामाणिकपणे सांगते मैत्रिणींनो, आणि तुम्ही नक्की हा कोर्स पूर्ण करा आणि तुम्ही अगदी परफेक्ट होणार हे मी शंभर टक्के सांगते. तर आता आपल्याला शिलाईसाठी काय साहित्य लागणार आहे हे थोडक्यात मी तुम्हाला माहिती देते. तर तुम्हाला क्लास चालू करण्यासाठी काहीही जास्त लागणार नाही. अगदी खूप कमी खर्चामध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये तुम्ही शिवण क्लास चालू करू शकता. तर बघू शकता ही वही वही तुम्ही शंभर पेजेस तर आपल्याला शिवणकाम चालू करताना जास्त खर्च पण करायची गरज नाही. तर अगदी थोड्या कमी वस्तूंमध्ये आपण शिवणकाम चालू करू शकतो. फक्त तुमच्या घरी तुमची स्वतःची शिलाई मशीन असणं गरजेचं आहे, कारण प्रॅक्टिससाठी शिलाई मशीन असायलाच पाहिजे. तर ही बघू शकता ही आहे वही. तर वही का, तर आपण जी काही मापं घेतो ते ती लिहून घेण्यासाठी छोट्या मोठ्या टिप्स काय बारकावे त्यासाठी आपल्याला वही लागती, ती वही घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मार्कर लागणार आहे, म्हणजे जे काही तुम्ही म्हणजे आपल्या न्यूजपेपरवरती मार्किंग करणार आहात त्यासाठी मार्कर लागणार आहे. आणि मेन म्हणजे हे बघू शकता कात्री, तर ही कात्री पण आपल्याला लागणार आहे, म्हणजे ब्लाऊज पीस आणि पेपर कटिंगसाठी. त्याच्यानंतर हा चॉक, हा आपला आहे शिलाईचा चॉक, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आपलं सगळं ड्र हे करता म्हणजे आपलं ब्लाऊजचं ड्राफ्टिंग, त्यावेळेस तुम्हाला हा चॉक असणं लागणार आहे. त्याच्यानंतर लागणार आहे ही पट्टी, म्हणजे तुम्ही कुठलीही प्लॅस्टिकची असू दे किंवा लाकडी असू दे किंवा ही बघू शकता स्टीलची आहे, कुठल्याही प्रकारची तुम्ही पट्टी वापरू शकता. पट्टी लाग पट्टी पण आवश्यक आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही आकृत्या काढताना ब्लाऊजच्या त्यावेळेस व्यवस्थित स्ट्रेट येणं गरजेचं आहे, त्यासाठी ही पट्टी आपल्याला लागणार आहे.
त्याच्यानंतर ह्या पेन म्हणजे सर्व मापे वगैरे लिहून घेण्यासाठी पेन आणि ही सिस पेन्सिल म्हणजे आपण ज्यावेळेस आकृत्या काढतो ना ब्लाऊजचे, ड्रेसचे, त्यावेळेस तुम्हाला पूर्ण सिस पेन्सिलनंच तुम्ही आकृत्या काढा, कारण जर चूक झाली तर आपल्याला आपण खोडू शकतो, त्यासाठी सिस पेन्सिलचा हा वापर करा. आणि हा मेन म्हणजे न्यूजपेपर, म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही शिवणकाम चालू करताना त्यावेळेस सगळी प्रॅक्टिस आहे ना तुम्हाला न्यूजपेपरवर करायची आहे. अजिबात लगेच डायरेक्ट ब्लाऊज पीसवर घेऊ नका, कारण जोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स येत नाही, परफेक्ट तुमचं कटिंग थोडंफार होत नाही, तोपर्यंत तुम्ही न्यूजपेपरवर हवं तेवढं तुम्ही कटिंग करू शकता. कारण काय होतं, न्यूजपेपर किती खराब झालं तर आपल्याला वाईट वाटत नाही, खरं ब्लाऊज पीस खराब झालं तर आपल्याला खूप वाईट वाटतं. त्यामुळे न्यूजपेपर भरपूर आणून ठेवा आणि त्याच्यावरती भरपूर आपण प्रॅक्टिस असं करणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला न्यूजपेपरवरतीच सांगणार आहे सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर हुक, हुक काय लगेच लागणार नाहीये, ते नंतर म्हणजे ब्लाऊज आपले शिवून झाल्यानंतर कशा पद्धतीने लावायचे यासाठी हुक गरजेचे आहेत, पण ते नंतर. आणि आपलं सर्वात मेन म्हणजे महत्त्वाचं राहिलं तो म्हणजे हा मेजरमेंट टेप. हा असा टेप म्हणजे ठसठशीत अंक असणारा टेप तुम्ही शक्यतो घ्या, कारण मेजरमेंट घेताना कुठेही मिस्टेक होता कामा नये, पाव इंच एक रेषेचा सुद्धा फरक पडता कामा नये, त्यासाठी तुम्हाला मेजरमेंट टेप गरजेचा आहे, तोही डार्क अंक असलेला. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हा दोरा, म्हणजे सगळ्याच गोष्टी बऱ्यापैकी महत्त्वाच्या आहेत. दोरा सुद्धा तुम्ही चांगल्या क्वालिटीचा वापरा. जर समजा तुम्ही हलक्या क्वालिटीचा जर दोरा वापरला तर बऱ्याच वेळा तुम्ही शिवताना बऱ्याच वेळा दोरा तुटतो आणि आपलं जर शिलाईचा मूड असतो ना तो पूर्णपणे जातो, त्यामुळे शक्यतो दोरा हा चांगल्या क्वालिटीचाच वापरा, त्यामुळे दोराही फार गरजेचा आहे. आणि त्याच्यानंतर कॅनव्हास, कॅनव्हासही लगेच तुम्हाला लागणार नाही सुरुवातीला, ज्यावेळेस तुमचे ब्लाऊज थोडेफार होतील त्यानंतर कॅनव्हास लावून गळे कशा प्रकारे तयार करण्याचे करायचे हे सांगण्यासाठी हा कॅनव्हास पेपर लागतो. तर मैत्रिणींनो, आज आपण सर्व साहित्यांची माहिती घेतलेली आहे. शिलाई काम चालू करताना कुठल्या प्रकारचे साहित्य आपल्याला लागणार आहे याची थोडक्यात मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. यापैकी आता पुढं पुढं बरेच साहित्य आपल्याला लागणार आहेत, पण सुरुवातीला एवढंसं पुरेसं होतं, याच्यावरती आपण शिवण क्लास चालू करू शकतो. तर ही बघू शकता, ही माझी साधी शिलाई मशीन आहे. ज्यावेळेस मी शिलाई कामाला सुरुवात केली ना त्यावेळेस या साध्या मशीनवरून मी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मी चार मशीनी घेतलेल्या आहेत. तर त्या कोणत्या, चला मी तुम्हाला दाखवते. तर ही बघू शकता, ज्या मशीनवर मी शिलाई काम करते ना ती ही मशीन आहे. ह्याच्यावरती मी माझे सर्व कस्टमरचे ब्लाऊज, ड्रेस, घागरा, वन पीस जे काही आहे ना शिवते आणि ह्याचा स्पीड खूप छान आहे आणि फिनिशिंगसाठी ही मशीन खूप भारी आहे.
आणि आवाजही अजिबात ह्या मशीनचा येत नाही. ही आहे ओव्हरलॉकची मशीन. ह्याच्यावरती ज्यावेळेस ब्लाऊज माझे शिवून झाले की ह्या मशीनवरती मी ओव्हरलॉक करते. तर हे पण तुम्हाला नंतर हळूहळू सांगेन की ओव्हरलॉक वगैरे कसं करायचं आपल्या ब्लाऊज ड्रेसला, ते स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू क्लिअर करेनच. तर हां, तर ही आहे पिकोची मशीन. ज्या वेळेस आपलं ड्रेस ब्लाउ म्हणजे ह्याला घागरा वगैरे तयार झाल्यानंतर आमरेला वगैरे घागरा असेल तर त्याला पिको करण्यासाठी, साडी पिको फॉल करण्यासाठी ह्या मशीनचा मी वापर करते. तर अशा पद्धतीने ह्या चा चार मशीनी आहेत, ह्याच्यावरती मी सर्व कामे करत असते. तर तर अशा पद्धतीनं मशीनची पण माहिती दिलेली आहे, कोणकोणत्या मशीनवर मी शिलाई काम करते, कशा पद्धतीनं करते हे सांगितलेलं आहे. आणि ही बघू शकता काय काय आपल्याला शिव शिवणकामासाठी साहित्य लागणार आहे हे पण थोडक्यात मी त्याची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. खूप कमी साहित्य तुम्हाला सुरुवातीला लागणार आहे आणि ह्याच्यावरती आपण शिवणकाम चालू करणार आहोत. आणि उद्या मी आता आज झाला आपला पहिला दिवस, त्याच्यामध्ये मी सगळी ही माहिती साहित्यांची दिलेली आहे. तर उद्या आपण घेणार आहोत की शिलाई मशीन कशी चालवायची, म्हणजे ज्या आपल्या ताईंना म्हणजे बऱ्याच मैत्रिणींना मशीन चालवता येत नाही किंवा त्यांना अजिबातच त्या कधी मशीनवर बसलेल्या नसतात, तर त्या ताईंना सुद्धा हे शिवणकाम करता यावं, शिवण क्लास करता यावं, ह्यासाठी मी शिलाई मशीनसुद्धा कशा पद्धतीनं चालवायची, सुरू करायची आणि त्याचं मेंटेनन्स कसं ठेवायचं, ऑइलिंग कसं करायचं हे उद्याच्या भागामध्ये मी सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्याही कोणत्याही भागाचा क्लास मिस करू नका, सगळे पूर्ण डिटेलमध्ये रोजचे भाग बघा, अगदी सर्व सविस्तर आणि खूप सोप्या पद्धतीने मी सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि सुरुवातीपासून जर तुम्ही क्लास जॉईन केला तर सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये नक्कीच लक्षात येतील. तर अशा पद्धतीनं आज होता आपला शिवण क्लासचा पहिला दिवस आणि अशाच पद्धतीनं रोज आपण शिवण क्लास घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी बेसिक मी सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.